नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे, कारण सोन्याच्या रेटमध्ये सध्याला आपल्याला घसरण दिसून येते. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा भाव, ते पण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेटमध्ये, आणि त्यानंतर आपण बघणार आहोत चांदीचा भाव. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आज जर तुम्हाला 18 कॅरेट सोनं घ्यायचं असेल तर त्याची किंमत 1 ग्राममध्ये झालेली आहे 9442 रुपये, 8 ग्रामसाठी झालेली आहे 75,536 रुपये, 10 ग्रामसाठी 94,420 आणि 100 ग्रामसाठी 9,44,200. आता आपण बघू 22 कॅरेट सोन्याचा रेट. 1 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 11,540 रुपये, 8 ग्रामसाठी किंमत झालेली आहे 92,320 रुपये, 10 ग्रामसाठी 1,15,400 आणि 100 ग्रामसाठी 11,54,000. तर आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊ. 1 ग्रामसाठी 12,589 रुपये, 8 ग्रामसाठी 1,00,712 रुपये, 10 ग्रामसाठी 1,25,890 रुपये आणि 100 ग्रामसाठी 12,58,900 रुपये. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. 1 ग्राम चांदीचा आजचा रेट झालेला आहे 160 रुपये, 8 ग्रामसाठी 1280 रुपये, 10 ग्रामसाठी 1600 रुपये आणि 100 ग्रामसाठी 16,000 रुपये. मित्रांनो, आज चांदी आणि सोनं ह्या दोन्ही रेटमध्ये घसरण दिसून येते आपल्याला. आणि मित्रांनो, एक्सपर्टच्या म्हणण्यानुसार जर असंच झालं तर सोन्याचा रेट आपल्याला 1 लाख रुपयाच्या खाली दिसू होऊ शकतो. तर मित्रांनो, अशाच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.